शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गोविंदराव हायस्कूलमध्ये आजपासून 2025-26 या शैक्षणिक वर्षाची उत्साहात सुरुवात झाली. शाळेच्या आवारात नवीन उमेद, आशा आणि संकल्पनांचा नवा उत्साह पाहायला मिळाला. आज पहिल्याच दिवशी शाळेत नव्यानं दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचं फुलांचा वर्षाव करून हृदयपूर्वक स्वागत करण्यात आलं. या स्वागत सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि आत्मविश्वास झळकत होता. इचलकरंजी शहरातल्या शतकोत्तर वर्षांची परंपरा असलेल्या गोविंदराव हायस्कूलमध्ये आजपासून 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. शाळा प्रशासनाच्या वतीनं नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं वाजत गाजत आणि फुलाचा वर्षाव करत स्वागत करण्यात आलं आणि शाळेच्या शैक्षणिक तसंच सांस्कृतिक परंपरांविषयी माहिती देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री CP कोरे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभ्यासाबरोबरच शिस्त, वेळेचं व्यवस्थापन आणि नैतिक मूल्यांचं पालन करण्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी नवीन शैक्षणिक वर्ष यशस्वी ठरण्यासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी एकत्र येऊन सहकार्य करण्याचं आवाहन केलं. शाळेच्या व्यवस्थापन समितीनं नवीन अभ्यासक्रम, उपक्रम, स्पर्धा आणि इतर उपयुक्त शैक्षणिक योजनांची माहिती दिली. एकूणच गोविंदराव हायस्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात प्रेरणादायी आणि आनंददायी वातावरणात झाली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा वचनबद्ध आहे. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद औरच होता. हे जंगी स्वागत पाहून विद्यार्थी भारावून गेले होते. या कार्यक्रमावेळी शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.